दे एकोणनव्वद ऑफ तीनशे पासष्ट तीस मार्च एक हजार नऊशे सत्तेचाळीस रोजी डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी लॉर्ड माउंटबॅटन यांना मंदिरात जाऊन अस्पृश्यांना होणाऱ्या अन्यायाचा प्रत्यक्ष अनुभव घेण्याचा सल्ला दिला मंदिरात व्हाईसरॉयला प्रवेश मिळाला पण अस्पृश्य म्हणून आंबेडकरांना प्रवेश, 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 प्रवेश नाकारण्यात आला ही जातीय भेदभावाची क्रूर वास्तवता पाहून माउंट बॅटन दंग झाले त्यांनी भारतीय नेत्यांना आंबेडकरांना दलित समाजाचे नेते म्हणून मान्यता देण्याचा आग्रह धरला विरोध असूनही तीन ऑगस्ट एक हजार नऊशे सत्तेचाळीस रोजी आंबेडकरांना काँग्रेस सरकारमध्ये पदी नियुक्त करण्यात आले ही घटना दलितांवरील संस्थागत अन्याय उघ्र करते आणि स्वतंत्र भारतात समतेसाठी आंबेडकरांनी केलेल्या अखंड संघर्षाची साक्ष देते अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक फॉलो आणि शेअर करा